श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थांच्या कृपेने आज आपण अत्यंत पवित्र कार्य सुरू करत आहोत, श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाच्या पारायणाचा आरंभ. आज या पहिल्या अध्यायात आपण स्वामींच्या कृपेचा आरंभ कसा होतो आणि या ग्रंथाचे अलौकिक सामर्थ्य काय आहे हे पाहणार आहोत. प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेण्यासाठी पूर्ण श्रद्धेने ऐका. श्लोक. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. अर्थ, या ग्रंथाच्या निर्विघ्न आरंभासाठी प्रथम गणेश, ज्ञानदात्री सरस्वती, आपले गुरु आणि कुलदेवता यांना वंदन केले आहे. त्यानंतर साक्षात पूर्ण दत्तावतार श्री स्वामी समर्थांना नमन केले आहे. श्लोक. ब्रह्मानंद परमसुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनसदृशम तत्त्वमस्यादिलक्ष्यम एकम नित्यम विमलमचलम सर्वधीसाक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तम नमामि. अर्थ, सद्गुरू म्हणजे ब्रह्मानंद आणि परमसुख देणारे मूर्ती आहेत, जे केवळ ज्ञानाचे स्वरूप आहेत, द्वंद्वाच्या म्हणजे सुखदुःखाच्या पलीकडचे आहेत. अशा त्या अचल, नित्य आणि सर्व भावनांच्या पलीकडच्या सद्गुरूंना मी वंदन करतो.
श्लोक. जय जय श्री जगरक्षका, जय जयाजी भक्तपालका, जय जय कलिमल नाशका, अनादी सिद्ध जगद्गुरु. 1. हे जगताचे रक्षण करणाऱ्या, हे भक्तांचे पालन करणाऱ्या, हे कलियुगाचे पाप नष्ट करणाऱ्या अनादी सिद्ध जगद्गुरू, तुमचा जयजयकार असो. तसेच क्षीरसागरात वास करणाऱ्या, मायाचक्र चालवणाऱ्या अविनाशी विष्णूंचे म्हणजे स्वामींचे मूळ रूप यांचे स्तवन केले आहे. श्लोक. मेघवर्ण आकार शांत, मस्तकी किरीट विराजित, तोच स्वयंभू आदित्य, तेज वर्णिले न जाय. भक्ता द्यावया अभयवर, सिद्ध सर्वदा सव्यकर, गदा पद्मशंखचक्र, चार हस्ती आयुधे. 10. अर्थ, मेघांप्रमाणे शांत, मस्तकावर किरीट धारण केलेल्या, स्वयंभू सूर्यासारख्या तेजस्वी असलेल्या परमेश्वराचे रूप वर्णिले आहे, ज्याचे तेज शब्दांत व्यक्त करणे शक्य नाही. भक्तांना अभय देण्यासाठी नेहमी सिद्ध असलेला, चार हातात गदा, पद्म, शंख आणि चक्र धारण केलेल्या त्या विश्वेशाला वंदन. श्लोक. त्या महाविष्णूचा अवतार, गजवदन शिवकुमर, एकदंत फरशधर, अगम्य लीला जयांची. 17. मंगलकार्ये करिता स्मरण, विघ्ने जाती निरसोन, भजका होई दिव्यज्ञान, वेदांत सार कळेपाण. 19.
अर्थ: या श्लोकात महाविष्णू म्हणजे ज्याचे अवतार स्वामी आहेत, यांचे दुसरे स्वरूप असलेले श्री गणेशजींना वंदन केले आहे, ज्यांच्या लीला अगम्य आहेत. गणेशजींचे स्मरण केल्याने सर्व विघ्ने दूर होतात, भक्ताला दिव्यज्ञान प्राप्त होते आणि त्याला वेदांताचे सार कळते. श्लोक.
तया मंगलासी साष्टांग नमन, करुणी मागे वरदान, स्वामी चरित्र सारामृतपूर्ण, निर्विघ्नपणे होवो हे. 21. जो अज्ञान तिमिर नाशक, अविद्या कानन छेदक, जो सद्बुद्धीचा प्रकाशक, विद्यादायक गुरुवर्य. 24. अर्थ: त्या मंगलमय गणेशाला साष्टांग नमन करून लेखक वरदान मागत आहेत की हे स्वामी चरित्र सारामृत निर्विघ्नपणे पूर्ण व्हावे. जो अज्ञानारूपी अंधाराचा नाश करणारा, सद्बुद्धीचा प्रकाशक आणि विद्या देणारा आहे, त्या गुरुवर्यांना नमन केले आहे. श्लोक. ब्रह्मा विष्णू महेश्वर, तिन्ही देवांचा अवतार, लीला विग्रही अत्रिकुमर, दत्तात्रेय नमियेला. 30. वाढला कलीचा प्रताप, करू लागले लोकपाप, पावेली भूमी संताप, धर्मभ्रष्ट लोक बहु. 35. अर्थ: ब्रह्मा विष्णू महेश्वर या तिन्ही देवांचा अवतार असलेल्या लीला धारण करणाऱ्या दत्तात्रेय भगवानांना वंदन केले आहे. आता कलियुगाचा प्रताप वाढला आहे, लोक पाप करत आहेत, ज्यामुळे पृथ्वी संतापली आहे आणि लोक धर्मभ्रष्ट झाले आहेत.
श्लोक. शिथिल झाली धर्मबंधने, नास्तिक न मानिती वेदवचने, दिवसेदिवस होमहवने कमी होऊ लागली. 37. धर्मसंस्थापना कारणे युगायुगी अवतार घेणे, नानाविध वेश नटणे जगतपतीचे कर्तव्य. 40. अर्थ: धर्मबंधने शिथिल झाली, लोक नास्तिक झाले आणि त्यांनी वेदवचने मानणे सोडून दिले. यामुळेच होमहवने कमी होऊ लागली. धर्माची पुनःस्थापना करण्यासाठी जगतपतीने अवतार घेणे हे त्याचे कर्तव्य आहे. श्लोक. मग घेतसे अवतार प्रत्यक्ष जोका अत्रिकुमर, अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाला स्वामी रूपे. 42. कोठे आणि कोणत्या काळी, कोणत्या जातीत कोणत्या कुळी, कोण वर्णाश्रम धर्ममुळी कोणासही कळेना. 43. म्हणून प्रत्यक्ष दत्तात्रेयांचा अवतार असलेले अत्रिकुमर अक्कलकोटमध्ये स्वामींच्या रूपात अवतार घेतला आणि तेथे प्रसिद्ध झाले. ते कोठून आले, कोणत्या जातीचे किंवा कुळाचे हे कोणासही माहीत नव्हते, कारण ते अनादी आहेत. श्लोक. तुमचे चरित्र महासागर, पावेन कैसा पैल तीर, परी आत्मसार्थक करावया, साचार मीन तेथे जाहलो. 46. पिपिलिका म्हणे गिरीसी, उचलुनी घालीन काखेसी, किंवा कध्योत सूर्यासी, लोपविन म्हणे स्वतेजे. 48. अर्थ: स्वामींचे चरित्र महासागरासारखे आहे. त्याचा पहिलतेर मला कसा मिळणार? पण आत्मकल्याण करण्यासाठी मी या सागरात मासा होऊन उतरलो आहे.
लेखक म्हणतात, मुंगी म्हणाली की मी पर्वत उचलेन किंवा काजवा म्हणाले की मी सूर्याचे तेज नाहीसे करीन, तशी ही माझी थोर आळ आहे.
श्लोक. करता आणि करविता तुंची एक स्वामीनाथा, माझिया ठाई वार्ता मीपणाची नसेची. 50. ऐसी ऐकुनिया स्तुती संतोषली स्वामी राजमूर्ती, कवी लागी अभय देती वरद हस्ते करोनी. 51. अर्थ. या ग्रंथाचे कर्ता आणि करविता तुम्हीच आहात स्वामीनाथा, माझ्या ठिकाणी मीपणा मुळीच नाही. असे नम्र स्तुती ऐकून स्वामीराजमूर्ती अत्यंत संतुष्ट झाली आणि त्यांनी लेखकाला वरदहस्ताने अभयदान दिले. श्लोक. उणे न पडे ग्रंथात, सफलो होतील मनोरथ, पाहुनी आर्यजन समस्थ संतोषतील निश्चये. 52. आता असोत हे बोल, पुढे कथा बहु अमोल, वदविता स्वामी दयाळ, निमित्त मात्र विष्णुकवी. 72. अर्थ. स्वामींनी अभय दिले की या ग्रंथात कधीही काही कमी पडणार नाही, मनोरथ सफल होतील. आता जास्त बोलू नये. पुढे अमूल्य कथा आहे, ती स्वामीच बोलवून घेत आहेत. मी विष्णुकवी केवळ निमित्त मात्र आहे. श्लोक. स्वामी चरित्र सारामृत, नाना प्राकृत कथासंमत, आदरे भक्त परिसोत, प्रथमोध्याय गोडहा. 75. अर्थ. अशा प्रकारे स्वामी चरित्र सारामृताचा गोड असा पहिला अध्याय भक्तांनी आदराने श्रवण करावा.
मित्रांनो, या पहिल्या अध्यायाच्या प्रत्येक श्लोकातून आपल्याला स्वामींची शक्ती आणि या पारायणाचे महत्त्व समजले आहे. आता तुमच्यासाठी एक आनंदाची आणि महत्त्वाची सूचना. श्री स्वामी समर्थ सारामृत ग्रंथाचे पूर्ण 21 अध्याय तुम्हाला तुमच्या स्वामी कृपादृष्टी चॅनलवर याच पद्धतीने पूर्ण अर्थासह ऐकण्यासाठी आणि वाचण्यासाठी उपलब्ध होणार आहेत. पुढील अध्याय चुकवू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून तुमचे प्रेम व्यक्त करा आणि ही माहिती इतरांनाही मिळावी यासाठी शेअर करायला विसरू नका. पुढील सर्व अध्यायांचं श्रवण करण्यासाठी श्री स्वामी कृपादृष्टी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय.